शिवनी रसुलापूर येथे गजानन इंगळे वय 39 वर्ष या व्यक्तीचा मद्य सेवन केल्याने बळी गेला. त्यामुळे येथील मद्य विक्रेते व पोलीस प्रशासनाविरुद्ध संतप्त वातावरण तयार झाले आहे. यापूर्वीही येथील दारूबंदी महिला मंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक व प्रशासनास अनेक तक्रारी केल्या होत्या, मात्र त्याचा काहीच परिणाम झाला नाही. येथे अनेकांचे मद्य सेवन करून बळी जात आहेत, त्यामुळे दारूबंदी होत नाही तोपर्यंत महिलांनी जनआंदोलन उभारण्याचा इशारा दिला आहे. मद्य विक्रीमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहे, तर अनेक व्यक्ती मद्य सेवन केल्यामुळे मोठ्या आजाराचे बळी ठरत आहेत. अनेकांच्या पत्नी पतीच्या या जाचाला कंटाळून घर सोडून माहेरी निघून गेल्या आहेत, त्या परतच आलेल्या नाहीत. या व्यसनास बळी पडलेले अनेक लोक आजारांचे कारण ठरत आहे. त्यामुळे गाड्या कमाईचा पैसा दवाखान्यात व्यर्थ घालावा लागत आहे. कोरोना महामारीच्या काळातही मद्याला ऊत आला आहे. याबाबत पोलिसांची हप्तेखोर वृत्ती जबाबदार आहे, असा आरोप महिलांनी केला आहे. फुबगाव येथेही मद्यविरुद्ध महिलांनी एल्गार पुकारला आहे. मात्र त्यानंतरही ग्रामीण भागासह नांदगाव खंडेश्वर येथे राजरोसपणे गल्लीबोळात मद्य विक्रीला उधाण आले आहे. पोलिसांच्या आशीर्वादाशिवाय हे चालूच शकत नाही, अशी चर्चा सामान्य नागरिक चौकाचौकात करीत आहेत. याबाबत त्वरित कारवाई न झाल्यास व दोषींना जेरबंद न केल्यास महिला आक्रमक चळवळ उभारतील, असा इशाराही अनेक महिलांनी दिला आहे. याविरुद्ध राज्यस्तरीय दारूबंदी विरोधी चळवळीच्या सहकार्याने पुढील आंदोलन करण्यात येणार आहे. या प्रसंगी दारूबंदी महिला मंडळाच्या सीता सुरेश मरगडे, सुरेखा खडसे, लीलाबाई उपरीकर, बेबीबाई केवट, पंचफुला शिंदे, दीपाली मेश्राम, निर्मला मेश्राम, शेवंता गोंडाने, इंदिरा मारबदे, कोमल सोनोने इत्यादी महिला उपस्थित होत्या. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.